पहिले मिस्त्री दगडामध्ये बांधकाम करणारे इंजिनियर मिस्त्री तर किती भारी असतील, त्यांनी इतकं भारी स्ट्रक्चर जे आहे त्यांनी पहिल्याच्या काळामध्ये बांधल्या गेलं आहे मित्रांनो. सातशे ते आठशे वर्षापूर्वी बांधकाम केलेलं अजूनही जशाला तसं उपलब्ध आहे. आजकाल काय दहा वीस वर्षामध्ये पडत चाललेलं आहे, परंतु पहिलं किती भारी प्रकारे त्यांनी बांधणूक केलेली आहे. वॉटर फाउंटन वगैरे सर्व काही तुम्हाला हे इथं किल्ल्यामध्ये पाहायला मिळेल. आणि पूर्णतः किल्ला किती मस्त प्रकारे वाटत आहे. तिथे गणपतीची मूर्ती, पायाचे ठसे, नंदी, महादेवाची पिंड सर्व काही तुम्हाला या गड किल्ल्यामध्ये पाहायला मिळेल. तर लवकरात लवकर भुईकोट किल्ला येऊन तुम्ही पाहू शकता. असं अप्रतिम प्रकारचे त्यांचे बांधणूक घरं वगैरे पहिल्याच्या काळामधील सर्व काही तुम्हाला स्टेप बाय स्टेप पाहण्याकरिता मिळेल. तर मित्रांनो, आमच्या व्हिडिओला सुरूपासून अंतपासून नक्की पहा तुम्ही, कारण की अर्ध्यामध्ये स्किप केलं तर तुम्हाला हा कंधारचा किल्ला घर बसल्या पाहायला नाही मिळणार. असं पूर्ण किल्ला आमच्या व्हिडिओमध्ये पहा आणि मग तुम्ही किल्ला पाहायला जा, तुम्हाला सर्व काही माहिती मिळून जाईल. तर ही तोफ मित्रांनो उन्हामध्ये सुद्धा थंडगार प्रकारे होती, कारण पहिल्याचं धातू किती मस्त प्रकारे होतं ते तुम्ही पाहू शकता. आजकाल भेसळ आल्यामुळे लवकरात लवकर लोखंड गरम होतं, परंतु पहिल्याचं लोखंड जे आहे उन्हामध्ये सुद्धा थंड राहत गेलं. पहिलंच सर्व काही भारी आहे. आजकालचं कसं आहे, सर्व काही मिक्स आल्यामुळे खूपच त्याची वाट लागली गेलेली आहे. आणि पूर्णतः किल्ला मी एका जागी थांबून तुम्हाला शूट करून दाखवायचा प्रयत्न करतो आहोत. तुम्हाला लांब दुसरं नजर जाईल तिथं दिसत असेलच किती भारी प्रकारे हे किल्ल्याचं स्ट्रक्चर वगैरे त्यांनी पहिल्याच्या काळामध्ये त्या इंजिनियरांनी घेतलेलं आहे आणि बांधून केलेलं आहे. ते जेवढी नवल करावं यांची तेवढं कमीच आहे मित्रांनो, कारण की असे बांधकाम फक्त पहिल्याच्या काळातच पाहायला मिळतील. आजकाल तर एवढे भारी बांधकाम नाही होणार. सर्व साईडनी पाण्याचा तलाव आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये मगरा वगैरे सोडत गेले, साप सोडत गेले विषारी विषारी, कारण की कोणी पाण्यातून यायचा प्रयत्न केला किल्ल्यावरती तर त्याला मगरा खाऊन टाकावं किंवा साप डसून त्याला मारून टाकावं, असं त्यांनी खूपच भारी प्रकारे बांधकाम आणि स्ट्रक्चर केलं गेलं होतं पहिल्याच्या काळामध्ये. आता त्याला रिडेव्हलपमेंट करणं सुरू आहे. तर तुम्ही पाहू शकता, जिथून जिथून तुम्ही किल्ला पाहसाल तिथून तुम्हाला भारी असा व्ह्यू पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला आजचा हा माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडला असेल रोजच्यासारखा. तर प्लीज आतापर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, तर लवकरात लवकर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, साथ ही साथ बेल आयकॉनला प्रेस करा, ताकी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोजच्या रोज पाहायला मिळतील. बाय.